हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे दीपावली, तर आज आहे पहिली आंघोळ. तर माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी सण सुख शांती आणि समृद्धीचं जावो हीच इच्छा. दिवाळीचा पहिला दिवस होता, नरक चतुर्दशी होती आणि मी चौकटीला लावण्यासाठी हे लेपन तयार करत होते. यामध्ये हळद पावडर, गुलाब पाणी आणि गंगाजल आणि गोमूत्र असे मिक्स करून हळदीचे लेपन तयार केले होते. ते मी चौकटीला लावणार होते. सकाळची आंघोळ झाल्यानंतर हे लेपन आहे ते मी चौकटीला लावून घेतले होते आणि दारापुढे अशी रांगोळी काढून घेतलेली होती.
मागितली राहिली तेव्हा
हो, तिला पहिल्यापासून लाड बसते बसते काय पण लाड.
वैष्णवी का पप्पाने फोन केला का नाही दिवाळीला या म्हणून?
केलेला पप्पा म्हणले सुट्टी नाही.
सुट्टीच नाही.
सुट्टीवरती राहते ना.
लाडू शिल्लक ठेवा, पप्पा लिहून द्यायचा नाही.
हा, पप्पांना लाडू नाही, पप्पांना चकली लाडू खाल्ले ते त्यामुळे.
होय. हा, सध्या कुठे आहे?
पंजाबला, पंजाब नाही, अमृतसरमध्ये, अमृतसरमध्ये.
हां, आपल्या इथे कोण नाही ना?
ओके, वैष्णवीचं काय चाललंय तिकडे बाहेर आहे की
नका.
वैष्णवी रांगोळी करता बघ.
फोटो काढून दे. हां, आमच्या वैष्णवीला पहिला काढ.
मोठं मोठं टाक.
टाकते ना.
काय
तर लिहू नका.
दोन्ही काढ, व्हिडिओ शूटिंग करतो, व्हिडिओ शूटिंग करतो म्हणजे बरं.
काय ना,
हां, दोन्ही छान काढले.
काय आपलं म्हणजे तसं काढायचं.
हो, नाही नाही, छान झाले.
मम्मा, इथं असं बघ बाई.
हा बाई तिथं आली.
इथे इथं पुढे कर, इथं जागा भरपूर आहे बघ. हां, इथं करा. हां, इथं जागा आहे बघ आपल्याला भरपूर. हां, म्हणजे पाय पाय पण पडणार नाही कोणाचं, काय नाही.
हा तिथं कसं पाय पडणार नाही कोणाचं.
हां, छानपैकी.
तिथलं ते सगळं काढ.
हां, ते तूच काय डाव्या हाताने काढायचं असतं.
कुठलं <laughs> ती पहिला आठवण ये आणि मग काढ.
लेफ्ट, हां, लेफ्ट हँड काढायचं. हां, बाजूला काढायचं सगळं आणि उजव्या हाताने काढायचं
आणि मेन म्हणजे तुझं पण ड्रेस हे कर, नाही तर मागचे पुढची दिसत
आणि धक्का पण लागणार नाही कोणाला तिथं. हां,
चार्जिंग होय काका, चहा पण झाला?
हां झालं की चहा झाला, मग देवपूजा केली जरा व्यवस्थितच. ते आमचे सगळे ते सगळे देव असायचे, जुनी प वस्त्र बदलायचे, अत्तर लावायचं देवाना, फुलं व्हायची देवाना, असं दिवाळी देवांची पण असं आहे ते. तुम्ही पण पूजा राहिली असेल ना तुमची?
पूजा झाली, अजून बाकीची कामं राहिली.
पूजा हां हां हां. वैष्णवी बघू इकडे. हां.
येणार माघारी लक्ष्मी पूजनला तर मग काय लय सोपं काका, काय पण घ्यायचं आणि गोल करायचा.
असं झालं का? नाही पण ते बॅगा बदल.
माझी रांगोळी काढून झाल्यानंतर वैष्णवी आणि जानू दिदी आजींना पण रांगोळी काढायला मदत करत होत्या. दिवाळीच्या शुभेच्छा मोबाईलवरती ज्यांचा फोन येईल त्यांना देऊन जानू आणि वैष्णवीचे रांगोळी काढण्याचे काम होते ते चालूच होते.
काढायची रांगोळी म्हणजे जोक नाही, मजा केली.
करतात. पण त्याला सकाळपासून उपास धरावा लागतो. ह्या दोघींनी काही खाल्लं नाही सकाळपासून.
ही तुमची छान काढली, छान
हां छान झालं. तेवढ्या जागेत त्यांनी बसवले बघा. हां, तेवढ्या जागेत त्यांनी बसवले.
आता करण काय करणार?
जानूने आणि वैष्णवीने दिवाळीच्या सणाला अशी रांगोळी काढलेली. दीदीची आणि जानूची रांगोळी काढून झालेली आहे, माझी पण झालेली आहे. सगळ्यांची रांगोळी दीदीने रांगोळी काढून घेतलेली आहे आणि माझी पण रांगोळी काढून झालेली आहे. वैष्णवीने या ठिकाणी काढले का नाही बॉर्डर काढली दाराच्या कडून, छान काढले वैष्णवी. चला, अरे असं झालं का मी नाही करू शकत.
याला लावून द्या. झालंय ते.
काय होती
मला डोकं दुखायला लागले.
वैष्णवी लाडू तळला का नाही अजून?
दिवाळीच्या सणाला काढलेली मेहंदी आणि रांगोळी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दिवाळी सणाचा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.